बायपास विरोधात शेतकऱ्यांचे लोटांगण मोर्चाद्वारे निवेदन. बेळगावचा झिरो पॉईंट निश्चिंत करूनच हालगा मच्छे बायपास रस्त्याचे काम केले जावे आणि सध्या सुरू असलेल्या या रस्त्याचे काम तत्काळ बंद करण्यात यावे, या मागणीसाठी आज शनिवारी संतप्त शेतकऱ्यांनी लोटांगण आंदोलन छेडून मोर्चाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी पोलिसांनी दडपशाही करत हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. हालगा मच्छे बायपास रस्त्याच्या विरोधात शेतकरी नेते राजू मरवे, रमाकांत कोंडुस्कर आदींच्या नेतृत्वाखाली बहुसंख्य स्त्री पुरुष शेतकऱ्यांनी आज सकाळी राणी कित्तूर चन्नम्मा सर्कल येथे जमून आंदोलन छेडले. यावेळी बायपास रस्त्याचे काम हाती घेतलेल्या प्रशासन, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व सरकारच्या विरोधात घोषणा देण्याबरोबरच जमीन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची, देणार नाही, देणार नाही, आमची जमीन देणार नाही, बोलो भारत माता की जय, जय जवान जय किसान, नहीं चलेगी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी अशा घोषणा देण्यात येत होत्या. त्याचप्रमाणे चन्नम्मा सर्कल येथून शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने लोटांगण घालण्यास सुरुवात केली. मात्र त्याला पोलिसांनी आडकाठी केल्यामुळे रमाकांत कोंडुस्कर, राजू मरवे आदी शेतकरी नेत्यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाने जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन हालगा मच्छे बायपास रस्त्याचे काम त्वरित बंद करावे या मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. जिल्हाधिकारी नितेश पाटील यांनी निवेदनाचा स्वीकार करून योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. मोर्चाच्या अग्रभागी शेतकऱ्यांनी रद्द करा, रद्द करा, हालगा मच्छे बायपास रस्ता रद्द करा या मागणीचे बॅनर हातात धरले होते. मोर्चादरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान महाराष्ट्र एकीकरण समितीचे प्रगतशील शेतकरी रमाकांत कोंडुस्कर यांच्या आंदोलनातील सहभागामुळे आंदोलनाला एक वेगळी धार आली होती. मात्र नेमकी ही बाब कर्नाटकी पोलिसांना खटकली आणि त्यांनी आंदोलन सुरू असताना मध्येच कायदा व सुव्यवस्थेचा कारण पुढे करून रमाकांत कोंडुस्कर यांना पोलीस व्हॅनमध्ये डांबण्याचा प्रयत्न केला. यावेळी संबंधित पोलीस अधिकारी आणि कोंडुस्कर यांच्यात शाब्दिक खडाजंगीही उडाली. कोंडुस्कर यांना अटकावा करण्याच्या प्रकारामुळे उपस्थित शेतकरी अधिक संतप्त झाले. तसेच आम्ही न्यायासाठी लोकशाहीच्या मार्गाने शांततेने आंदोलन करत आहोत, तुम्ही आम्हाला अडवू शकत नाही असे बजावून पोलीस अधिकाऱ्यांच्या दडपशाहीला जोरदार विरोध केला. त्यामुळे पोलिसांना अखेर नमते घ्यावे लागले. राणी कित्तूर चन्नम्मा सर्कल येथे प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना शेतकरी नेते राजू मरवे.
ರೈತರಿಗೆ ಮಣ್ಣಲ್ಲಿ ಹಾಕಲಿಕ್ಕೆ ವರ್ಷಕ್ಕೆ 3 ವೇಳೆ ಬರುವ ಭೂಮಿನಲ್ಲಿ ಹಲಗಾ ಮಚ್ಚೆ ಬೈಪಾಸ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದು ನಾವು 2002ದಿಂದ ಇವತ್ತಿನ ಮಟ್ಟ ನಾವು ಅದಕ್ಕೆ ವಿರೋಧಿಸಿದ್ದೇವೆ. ಅಂದ್ರೂ ಸಹ 2019ರಲ್ಲಿ ಹಿಂದೆ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಚಾಲು ಮಾಡಿತ್ತು. ಅದು ನಾವು ಅದು ಮಾನ್ಯ ಉಚ್ಚ ನ್ಯಾಯಾಲಯ ಹೋಗಿ ಸ್ಟೇ ತಂದ ಕೇಸೆ ಅದು ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ದು. ಆದ್ರ ಈಗ ಬಂದಿದ್ದ ನಾವು ರೈತರು ತಂದಿದ್ದ ಸರ್ಕಾರ ಈಗ ಮತ್ತ ಹಲಗಾ ಮಚ್ಚೆ ಬೈಪಾಸ್ ಮಾಡಕ್ಕೆ ಡೂಪ್ಲಿಕೇಟ್ ಸ್ಟೇ ಹಾಕಿ ಅವ್ರ ಇದ ಬೈಪಾಸ್ ರಸ್ತೆ ಕೆಲ ಕಾಮಗಾರಿ ಚಾಲು ಮಾಡಿದಾರ. ಯಾಕಂದ್ರ ನಾವ ಮಾನ್ಯ ಉಚ್ಚ ನ್ಯಾಯಾಲಯ ಹೋದಾಗ ಬೆಳಗಾವಿಯ 0 ಪಾಯಿಂಟ್ ಮುಖ್ಯ ಫಿಶ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ನಲ್ಲಿ ಇದೆ. ಆದ ಫಿಶ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ನಲ್ಲಿ ಪಾಯಿಂಟ್ ಅವರ ಇದ ಬೇಕಾಯ್ದೇಶಿರ ಅಂದ್ರ ಕಾನೂನು ಬಾಹಿರವಾಗಿ ಅಲಾರ್ವಾಡ್ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಕಡೆ ಬದಲಾಯಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದ ಬೇಕಾಯ್ದೇಶಿರ ಐತಿ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಆ ಫಿಶ್ ಪೈಲ ಅದ್ರಕ್ಕಿಂತ ಎಲ್ಲಾರ್ಕಿಂತ ಪೈಲ ಆ 0 ಪಾಯಿಂಟ್ ಪೈಲ ಫಿಕ್ಸ್ ಮಾಡ್ರಿ, ಆಮೇಲೆ ಕೆಲಸ ಚಾಲು ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ವಿನಂತಿ ಐತಿ. ಮತ್ತ ಆ ಬೈಪಾಸ್ ರದ್ದು ಮಾಡ್ಬೇಕು. ಮತ್ತ ಇವತ್ತಿಂದ ಇವತ್ತನ ಅದ್ ಬೈಪಾಸ್ ರಸ್ತೆ ಕೆಲಸ ಬಂದ್ ಮಾಡಿ ರೈತರಿಗೆ ಸಮಾಧಾನ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಒತ್ತಾಯ.
ದನಕರುಗಳು, ನಮ್ಮ ನೀರು, ಇದೇನು ನಮ್ಮ ಭೂಮಿ ಏನಿದೆಲ್ಲ ತಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ತುಂಡು ಭೂಮಿ ಇರುವಂಥದ್ದು. ಸೊ ಅಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಇದು ಗೆಜೆಟ್ ನೋಟಿಫಿಕೇಶನ್ ಆಧಾರ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಗೌರವಿಸ್ತೇವೆ, ತಮಗೆಲ್ಲ ತಿಳಿಸ್ಕೊಡಿ. ಆ ನಂತರ ಕೋರ್ಟು ಕಚೇರಿ ಯಾರಿಗೆ ಪರಿಹಾರ ಕೊಟ್ಟಿರೋದು, ಬೋಗಸ್ ಯಾರ್ಯಾರೋ ರೈತರು ಬಂದು ನಮಗೆ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಕೊಡಿ, ನಮಗೆ ಕಬ್ಬನ್ನ ಸಾಗಾಟ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಕೊಡಿ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಇದೆಲ್ಲ ಇದೆ. ಅದೆಲ್ಲ ಆಮೇಲೆ ವಿಚಾರ ಮಾಡುವಂಥದ್ದು.
सरकारला द्यायचे नाही आहे. आमचा रस्ता आम्हाला करायला द्यायचा नाही आहे. आमच्या शेतीसाठी आम्ही झटत आहोत. आम्हाला आमची शेती परत पाहिजे. त्यांनी कितीही केले तरी आम्ही आमची शेती देणार नाही. आम्हाला आमची शेती परत पाहिजे. कितीही त्यांनी झटू दे किंवा आम्हीही हे करणार. आम्ही प्रत्येक वेळेला फक्त विरोध करणार, फक्त विरोध करणार. आम्हाला फक्त आमची शेती पाहिजे, काही नको. ह्यांना कितींदाही सांगून झालं की आमची शेती आम्ही त्यांना देणार नाही म्हणून, तरी त्यांनी जबरदस्तीने आमच्या शेतीत परत त्यांनी बुलडोजर सगळं आपलं सामान आणून हे करायले. आम्हाला परत आमची शेती पाहिजे.
त्याचा निषेध आम्ही करतोय. मी सरकारला विनंती करू इच्छितोय, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या दोन्ही सरकारला विनंती करू इच्छितोय की त्यांनी शेतकऱ्यांना त्रास न करता शेतकऱ्यांची शेती वाचवण्याचं काम करावं.
बेकायदेशीर हे रोड कराले. आम्हाला आमचा विरोध आहे त्यांना. परवा दिवशी संडेला आलेले आमच्या शेतामध्ये मी, जाऊबाई, माझी दोन मुलं होतो.
ಅದು ಆರ್ಡರ್
हरभरा काढले, जुंधळा काढले, चणी, वाटाणा हे होतं, सगळं पीक काढले, जुंधळा उचकून काढले. माझी 4 म्हशी आहेत, 2 गाया आहेत.
0 ಪಾಯಿಂಟ್
त्यांना मी काय घालायचं?
ಯಾವುದೇ ಕೆಲಸ
सरकार आणि मोदी सरकार म्हणते किसानाला काय करायचं नाही. मोदी सरकारचे पण डोळे दाखलेले आहेत.
ಆರ್ಡರ್ ಐತಿ.
काय एवढं पोलीस पाटा आणून आम्हाला मारबळ केले, अरेस्ट केले आम्हाला.
ಆದ ಆರ್ಡರ್ ಮಣ್ಣಾಗ ಗಾಳಿ
परवा दिवशी अरेस्ट करून डीसीला भेटतो म्हटलं, डीसीला नेले नाही.
ಹೋದ್ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರ ಮಾಡ್ತೀವಿ ಮತ್ತು ನೀವು ಇದು ನಾವು ರೈತರ ತಂದಿದ್ದ ಸರ್ಕಾರ, ಇದು ರೈತರ ತಂದಿದ್ದ ಸರ್ಕಾರ.
वीरभद्रनगर मध्ये आम्हाला ठेवले दिवसभर.
ನೀವ ಸರ್ಕಾರ ಹಿಂಗ ಮಣ್ಣಾಗ ಹಾಕಿದ್ರ ಇದು ತನ್ನ ಕೆಲಸ ನಮ್ಗೆ ಉಪಯೋಗ ಆದ್ರ ನಮ್ಗೆ ವಿನಂತಿ ಅಂದ್ರ ಮಾನ್ಯ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸಾಹೇಬರು 2016ಕ್ಕೆ ಬೆಳಗಾವಿನಲ್ಲಿ ಆಗಿತ್ತಲ್ಲ, ಅವಾಗ.
अन्न नाही, पाणी नाही, काही नाही. आम्हाला तिथं उपाशी वनवेशी शेतकऱ्याला अरेस्ट करून ठेवले त्यांनी. आम्ही कशावर जगायचं? शेती तर पुरीच काढून घेतली त्यांनी आमची. काय करणार तुम्ही? ह्याच्यावर पर्याय तुम्ही करा आता.